वारकरी संप्रदायात जातपात धर्मपंथ नसतो, सर्व घटी एकच परमात्मा भरलेला आहे, ही वारकरी संप्रदायाची भावना. त्याची प्रचिती वारीच्या वाटचालीत तरडगावच्या मुक्कामात आली. प्रचंड पावसाने गावाच्या परिसरात पाणीच पाणी झाले होते. मंदिरे, सभागृह वारकऱ्यांनी तुडुंब भरली होती, तरीही बरेचसे वारकरी पावसात भिजत होते. रात्रीची वेळ होती. चालून थकल्याने त्यांना घटकाभर आरामाची गरज होती. अशा वेळी त्यांच्यासाठी गावातील सर्वधर्मीय तरुणांनी पुढाकार घेत निवाऱ्याची सोय करून दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र तथा खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी मंगळवारी सुरवडी ते फलटण दरम्यान वारकऱ्यांसमवेत पायी वाटचाल केली. वारकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकारच्या योजनांबाबत चर्चा केली. खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले, बाळासाहेब काशीद, रमेश कोंडेही सहभागी होते. दरम्यान डॉक्टर शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांची भेट झाली. त्यांनी एकमेकांशी संवाद साधला. काही काळ दोघांनी एकत्र चालण्याचा आनंदही घेतला.
tajyabatmya पाहण्यासाठी प्राईम मीडिया news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.